नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांना मिळणार आता हेक्टरी 26,500 रुपये. तर बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती आता जे काही 22 जिल्हे आहे तर त्या 22 जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे आणि सर्वात जास्त उत्पन्न हे कोणत्या पिकाचं घट झालेलं आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण फक्त 3च मिनिटांमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो आणि तुमचंसुद्धा पिकाचे नुकसान जे काही झालेले असेल तर तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल आणि नक्कीच माहिती मिळेल. तर बऱ्याच दिवसापासून पडलेल्या पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामध्ये सुद्धा खरीप पिकाचं जे काही नुकसान आहे ते भरपूर प्रमाणावरती झालेलं आहे. आणि आता याच पार्श्वभूमीवरती जे काही 22 जिल्हे आहे त्या 22 जिल्ह्यांना नुकसान भरपाई जी आहे ती आता मंजूर झालेली आहे. म्हणजेच नुकसान भरपाई जो काही पीक विमा आहे तो मंजूर झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर येलो मोजॅक नावाचा जो काही रोग होता सोयाबीनवरती त्याने सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि त्यानंतर पावसाचा खंड आणि झालेली अतिवृष्टी, तर यामुळे आता सोयाबीन पिकाचे हे राज्यातील खरीप पिकामध्ये प्रमुख पीक मानलं जातं. आणि याचमध्ये आता शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत सोयाबीन पिकाचा जो काही 1 रुपये भरून पीक विमा काढलेला होता तर त्यामुळे आता त्यांना पीक विमा हा मिळणार आहे. तर त्यामुळे राज्य सरकारने तातडीने पीक विमाचं जे काही धोरण आहे ते अवलंबवलेलं आहे आणि या पीक विमा कंपन्यांना आदेश देऊन हा पीक विमा पात्र करण्यात आलेला आहे. तर ते जे काही पात्र शेतकरी आहे त्यांना ही रक्कम वितरित करण्याचे आदेश देखील दिलेले आहे. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता बीड जिल्ह्यातील 35 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा काढण्यात आलेला होता तर त्यामध्ये 26,500 हेक्टर सोयाबीन पिकाखाली मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि आता हाच पीक विमाधारक शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची जी काही रक्कम आहे ती आजपासून अदा करण्याचे सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहे. तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनींना तसे आदेश देखील देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी, जाम, उंगठा, बडेगाव, टाकळी, इंगळी, परभणी, त्याचबरोबर हातगाव व कसमपुरी, सावनी या काही जे ग्रामीण शहरी भागांसह जिल्हाभरातील 36 जे काही पीक विमा कंपन्या पीक विम्याचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या पीक विमा कंपनीने सोयाबीन पिकांसाठी आगाऊ पीक विमा आहे तो मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर या ज्या देशातील शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलेला नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता अग्रिमची जी काही रक्कम आहे ती लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती म्हणजेच आजपासून जमा होणार आहे, असे निर्देश देखील जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महंसा, ब्राह्मणी, बडेगाव, वाडी, धानोटा, ओडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, त्याचबरोबर कलेश्वर, चुडाव, कतलग, पालम, चाटोती, वसमत, वाळुंज, कुष्टा इत्यादी जे काही उर्वरित गावं आहे तर त्या गावातील शेतकऱ्यांना सुद्धा आता सोयाबीन पिकाचा जो काही पीक विमा आहे तो त्यांच्या खात्यावरती वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे देऊळगाव. तर देऊळगावचा जर आपण विचार केला तर देऊळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा इटखेड, चिखलठाणा, नाटेगाव, मानवत, कोहोळी, तापोळी, त्याचबरोबर खुर्द, दाभोडगाव, गंगाखेड, महतपुरी, मातनी, तामसगाव, त्याच्यानंतर पिंपळदरी, सोनपेठ, आवळगाव, त्याच्यानंतर सेलगाव, वडगाव अशा ज्या काही अनेक गावं आहे तर ती त्या गावातील शेतकऱ्यांनासुद्धा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार पीक विमा कंपनीची पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करण्यात यावी असे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहे. आणि येथील त्यानंतर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी विनंती देखील केलेली आहे. तर अगोदर जो पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये काही उर्वरित पिकांची सुद्धा नावं आलेली आहे. तर त्यामध्ये आपलं उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, बाजरी असेल किंवा कपाशी असेल तर याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं. तर ते शेतकरीसुद्धा या पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर तर शेतकरी मित्रांनो, हे होते 22 जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.